चिमुकल्या कार्तिक वजीरचे स्वातंत्र्य दिन शाळेतले भाषण होत सध्या व्हायरल अखंड अंबड तालुक्यातील रेवल गावच्या जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या कार्तिकच्या भाषणाची एकच सध्या सोशल मीडियावरती चर्चा बघूयात नेमकं कार्तिक काय म्हणाला रात्री वार वंदन अतर्ती आहे गुरुजन वर्धन माझ्या बालमित्र आणि गावातील आपल्याला मिळाले पण आमच्या सारख्या बारकाल्या पोरांना खरंच स्वतंत्र आहे कुणी येतली बारीक चारीक

बारका बारीक बारीक सारीक लडकर योजना ये आणि मुलांना पगार सुरू करावा मग आम्हाला पगार मुलांना पगार माणसांना पगार लॅकीला पगार सुनाला पगार मग तर काय सगळ्यांनाच पगार काम करायची गरज नाही फुकट बसून खायच बंद करा सगळं अचानक हा पिडीता

मिळत नाही एवढं म्हणून मी माझ्या अन्न विचार थांबवतो जय हिंद जय भारत